नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम.
आज आहे 22 मे. 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस म्हणून ओळखला जातो. जैवविविधतेच्या समस्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैविक विविधता दिवस म्हणून घोषित केला आहे. दिनांक 22 मे 1992 रोजी कन्व्हेन्शन ऑन बायोलॉजिकल डायव्हर्सिटीच्या प्रारंभिक मजकूर स्वीकारल्याबद्दल 2000 साली संयुक्त राष्ट्र महासभेने अधिकृतपणे 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस म्हणून घोषित केला आहे. हवामान बदल, प्रदूषण, अधिवास नष्ट होणे, प्रजातींची तस्करी आणि आक्रमक प्रजातीच म्हणजेच इन्व्हेजिव्ह स्पीशीज हे जागतिक स्तरावर जैवविविधतेसाठी 5 प्रमुख धोके म्हणून ओळखले गेले आहेत. भारतात 4 जैवविविधता हॉटस्पॉट्स म्हणजेच बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहेत. पश्चिम घाट, हिमालय, इंडो बर्मा प्रदेश आणि सुंडलँड प्रदेश. जैवविविधता हॉटस्पॉट हे जगातील असे प्रदेश आहेत जे सजीव प्रजातींनी समृद्ध आहेत. तिथे स्थानिक प्रजाती मोठ्या प्रमाणावर आढळतात. 2024 या वर्षाची आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवसाची थीम आहे be part of the plan, म्हणजेच सर्वांनी एकत्र येऊन जैवविविधतेचे नुकसान थांबवण्याचा आणि ती पूर्ववत करण्याचा प्रयत्न करूया. आजच्या या आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवसाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि वन्यजीव, प्राणी, पक्षी, वनस्पती यांबद्दल अशीच रंजक माहिती जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.